नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव संच एकोणतीस बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे सोपे रूप द्या. त्यातील पहिलं उदाहरण आहे पंधरा छेद बाराचा घात तीन आहे आणि त्या त्याला चौकटी कंस त्याचा जो घात आहे तो चार आहे. आता हे उदाहरण कसं सोडवायचं, तर घातांकाचे प्रत्येक नियम आहेत, तर त्यापैकी कोणता नियम वापरायचा, तर एचा यमवा घात आणि कंसाचा एनवा घात, म्हणजेच काय, तर आपल्याला एचा यमवा घात गुणेला यन करायचा आहे. मग आपण सोडवूया उदाहरण. बघा, पंधरा छेद बारा जसंच्या तसं लिहिणार, पाया जसाच्या तसा लिहिणार आणि तीन गुणेला चार करणार. उत्तर काय येणार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पंधरा छेद बारा आणि तीन चूक किती होते, बारा. आता दुसरं उदाहरण आहे तीनचा चौथा घात आणि वजा दोन, तर बेस आपण सेम लिहिणार आहोत आणि चार गुणेला वजा दोन करणार आहोत. तर तीन पाया जसं तसं लिहिणार आणि चार दोन्ही आठ, वजा आठ याचं उत्तर असणार आहे. तिसरं उदाहरण आहे एक छेद सात, त्याचा वजा तिसरा घात आणि चौकटी कंसाचा घात जो आहे तो चौथा आहे. तर आपण पाया लिहिणार आहे एक छेद सात आणि नियमाप्रमाणे आपण घातांकाची करणार आहोत, घातांकाचा करणार आहोत गुणाकार, तीन चूक बारा, तर एक छेद सात आणि वजा बारा, चार त्रिक बारा. आता जे आहे आपल्याला चौथं उदाहरण सोडवायचं आहे. चौथं उदाहरण आहे दोन छेद पाच साधा कंस, त्याचा जो घात आहे तो दोन आहे आणि चौकटी कंसाचा जो घात आहे तो आहे वजा तीन. पाया लिहून घेणार आहोत आपण दोन छेद पाच आणि वजा दोन गुणेला वजा तीन, वजा वजाचं काय होणार, धन होणार, म्हणून जे आहे आपण दोन छेद पाच बेत्रिक सहा, याचं उत्तर काय आहे दोन छेद पाच त्याचा सहावा घात हे उत्तर येणार आहे. पाचवं उदाहरण आहे सहा चा पाचवा घात आणि कंसाचा चौथा घात, तर पाया सहा लिहून घेणार आणि पाच गुणेला चार, तर याचा पाच चौक वीस, सहाचा वीसवा घात हे उत्तर येणार आहे. नंतर आहे सहावं उदाहरण लिहिणार आहोत आपण, तर सहा छेद सात कंसाचा पाचवा घात आणि चौकटी कंसाचा जो आहे दुसरा घात, तर पाया सहा छेद सात आणि पाच गुणेला दोन, तर सहा छेद सातचा उत्तर काय येणार आहे? पाच दोन्ही दहा, दहावा घात. सहा छेद सातचा दहावा घात. सातवं उदाहरण आहे दोन छेद तीन चा चौथा घात आणि चौकटी कंसाचा पाचवा घात. पाया लिहिणार आहोत दोन छेद तीन चार वजा चार गुणिला पाच. उत्तर काय असणार आहे? दोन छेद तीन आणि चार पंच वीस. तर दोन छेद तीन त्याचा वजा वीसवा घात हे उत्तर येणार आहे. आता आठवं उदाहरण सोडवणार आहोत आपण. पाच छेद आठ त्याचा तिसरा घात आणि कंसाचा जो आहे तो वजा दुसरा घात. पाया लिहिणार आहोत आपण पाच छेद आठ आणि तीन गुणिला वजा दोन. उत्तर आहे पाच छेद आठ आणि तीन दोन्ही सहा, वजा सहा. तर पाच छेद आठचा वजा सहावा घात आपलं उत्तर येणार आहे. आता नववं उदाहरण लिहिणार आहोत आपण. नववं उदाहरण आहे तीन छेद चारचा सहावा घात आणि कंसाचा पहिला घात. पाया लिहिणार आहोत आपण तीन छेद चार सहा गुणिला एक. उत्तर येणार आहे आपलं तीन छेद चार आणि सहा एक सहा, तीन छेद चारचा सहावा घात उत्तर येणार आहे. दहावं उदाहरण आहे दोन छेद तीन चा तिसरा वजा तिसरा घात आणि कंसाचा जो आहे दुसरा घात. पाया लिहिणार आहे आपण दोन छेद तीन वजा तीन गुणिला दोन बरोबर आहे दोन छेद तीन आणि तीन दोन्ही सहा. उत्तर येणार आहे दोन छेद तीनचा वजा सहावा घात. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. दुसरं उदा दुसरा प्रश्न आहे खालील संख्या धनघातांक वापरून लिहा असा प्रश्न आहे. आणि पहिलं उदाहरण आहे दोन छेद सात चा वजा दुसरा घात. आता याचं याच्यासाठी कोणता नियम वापरणार आहे? तर याच्यासाठी आपल्याला नियम वापरायचा आहे ए छेद बी वजा यमवा घात बरोबर बी छेद ए आणि त्याचा धन यमवा घात. तर आता हेच सूत्र आपण वापरणार आहे आणि सगळे उदाहरणं आपण सोडवणार आहोत. दोन छेद सात पुन्हा लिहून घेणार आहे वजा दुसरा घात. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर छेद अंशात आणायचा आहे आणि अंश छेदात आणायचा आहे. सात छेद दोन आणि आपलं उत्तर येणार आहे त्याचा वर्ग, सात छेद दोनचा वर्ग. दुसरं उदाहरण करूया आपण. दुसरं उदाहरण आहे अकरा छेद तीन वजा पाच. काय करायचं आहे आपल्याला आता मग गुणाकार व्यस्त करायचा आहे. तीन छेद अकरा आणि त्याचा पाचवा घात. तिसरं उदाहरण आहे एक छेद सहा त्याचा वजा तिसरा घात. काय करणार तर छेद अंशात आणि अंश छेदात, त्याचा धन तिसरा घात. चौथं उदाहरण आहे, हे कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सांगा तुम्ही. वायचा चौथा घात. तर आता काय करणार तर वाय छेदामध्ये एक आणि आपल्याला छेद जो आहे एक वरती न्यायचा आहे आणि वाय खाली आणायचा आहे आणि याचा चौथा घात. समजलं? धन्यवाद.